आडगावच्या छत्रपती संभाजी चौक येथे ट्रॅफिक जॅमवर उपाय काय? वाहनचालक त्रस्त, नागरिकांचा संताप. आडगावच्या छत्रपती संभाजी चौकात सध्या ट्रॅफिक जॅमचं मोठं संकट निर्माण झालं आहे. वाहनचालक अक्षरशः त्रस्त झाले आहेत, तर स्थानिक नागरिकांचा संताप उफाळून आला आहे. या चौकात दररोज सकाळी आणि संध्याकाळी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण होते. रस्त्याची रुंदी कमी, अतिक्रमण, वाहतूक सिग्नलचा अभाव आणि बेसावध पार्किंग हे प्रमुख कारणं आहेत. स्थानिक नागरिक म्हणताय, दिवसेंदिवस ही परिस्थिती गंभीर होत चालली आहे. कुठलंच नियोजन नाही. शाळकरी मुलं, वृद्ध माणसांचं सगळेच त्रासलेत. स्थानिक प्रशासनाने ह्याकडे तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. वाहतूक सिग्नल, अतिक्रमण हटवणे, पार्किंग व्यवस्थापन ह्यासारख्या उपाययोजना तातडीने राबवण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. आता प्रशासनाने नेमकं काय पावलं उचलतील हे महत्त्वाचं ठरेल. तोपर्यंत छत्रपती संभाजी चौकातल्या गोंधळलेल्या वाहन चालकांची आणि संतप्त नागरिकांची परीक्षा सुरूच राहणार काय? आपलं नाशिक, आपली नजर. Bureau report, Nashik Tej.